राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसा निमित्त भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरत भाऊ गजानन गोंधळे यांच्या माध्यमातून करण्यात आले. नेत्र तपासणी शिबिर व मोफत चष्मे वाटप तसेच रक्तदान शिबिर, मधुमेह तपासणी, जनरल OPD, BP तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हृदयरोग तपासणी, बायपास सर्जरी, ECG, angioplasty. रविवार दिनांक 21/7/2024 रोजी जिल्हा परिषद शाळा वरप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्ष व रक्तदान विभाग यांच्या वतीने करण्यात आले. तसेच पहिली ते पाचवीच्या शाळेचे पहिल्या क्रमांकावर आलेल्या विद्यार्थ्यांना वह्या व पेन वाटप करण्यात आले आहे. तसंच वृद्ध महिलांचा सत्कार करणे, पंढरपूरवरून नुकतेच आगमन झालेले वारकरी यांचा सत्कार करणे, अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना वह्या वाटप, वृक्षारोपण तसेच महाआरोग्य शिबिर अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा अध्यक्ष भरत गोंधळे, कल्पना तारमाले, बाळाराम कोर, राम सुरोशी, जिल्हा शांताराम भोईर, दिनेश रोहने, स्वप्नील भोईर, निलेश कडू, महेश गोंधळे, काजल घोलप इत्यादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. रवींद्र जाधव, कल्याण.
देशाचे नेते, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं उद्या 22 जुलैला वाढदिवस मोठ्या प्रमाणावर साजरा होत असताना राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब यांनी जनविश्वास सप्ताहाच्या घोषणा केली आणि तेच हे घेऊन आम्ही पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये दादांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्याचा मानस घेतला आहे. त्याच्यामध्ये आज 21 तारखेपासून आम्ही जिल्ह्याच्या वतीने, ग्रामीण राष्ट्रवादीच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि त्या महाआरोग्य शिबिराला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत असतानाच उद्या 22 तारखेला आम्ही शहापूर असेल, मुरबाड तालुका असेल, कल्याण ग्रामीण असेल, अंबरनाथ बदलापूर असेल, ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या प्रत्येक विभागामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, दप्तर वाटप असेल, आरोग्य शिबिरं असतील किंवा वृक्षारोपण कार्यक्रम असतील, असे कार्यक्रम राबवण्याचा मानस केलेला आहे. आणि दादांचा वाढदिवस म्हणजे आमच्या राष्ट्रवादीच्या परिवारासाठी एक पर्वणीच असते.
एक्झॅक्ट आकडा मी सांगू शकत नाही, पण 200-300च्या वर आम्ही मोफत चष्मे पण वाटप करतोय आणि त्याचा भार आमच्या राष्ट्रवादीचे काही कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ब्लड डोनेशनचा कॅम्प आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि पाऊस चालूच आहे. बाहेर तुम्ही बघताय, पाऊस असून सुद्धा लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा 22 जुलै रोजी वाढदिवस मोठ्या प्रमाणात सगळीकडे साजरा करण्यात येतो. त्यामध्ये प्रामुख्याने महिला वर्गांनी सुद्धा अनेक संकल्पना येऊन आरोग्य शिबिर म्हणा, वृक्षारोपण कार्यक्रम, तसेच आमच्याकडे संविधान वाचनाचा कार्यक्रम आणि त्याचप्रमाणे वृद्ध महिलांचा सत्कार करणं, जी वारकरी पंढरपूरवरून आता त्यांचं आगमन झालेलं आहे आपल्या भागामध्ये, त्यांचा जाऊन तिथे सत्कार करणं, असे अनेक उपक्रम आम्ही आमच्या भागात करण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक ज्या पहिली ते पाचवीपर्यंत, दहावीपर्यंतची जी मुलं आहेत ती पहिला क्रमांक मिळून आलेली आहेत, अशा मुलांना वह्या आणि पेन वाटप करण्याचा कार्यक्रमसुद्धा आम्ही या सप्त्यामध्ये आज अजितदादांचा वाढदिवस असल्याच्या निमित्ताने करणार आहोत आणि मुलांकडून मोठ्या प्रमाणात येत आहे आणि छानपणे आम्ही हा कार्यक्रम राबवतो.